संजय राठोड यांनी राखला दिग्रस विधानसभेचा गड, पाचव्यांदाही मारली बाजी. अपराजित आमदार संजय राठोड. दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय धुलीचंद राठोड यांचा तब्बल 28,000पेक्षा जास्त मताधिक्याने विजय झाला. सलग 5 वेळा निवडून येण्याचा बहुमान संजय राठोड यांना मिळाला. टपाली मतदान व पहिल्या 2 फेरीमध्ये संजय राठोड पिछाडीवर होते, परंतु त्यानंतरच्या सलग 27 फेऱ्यांमध्ये संजय राठोड आघाडीवर होते. 2019च्या निवडणुकीमध्ये संजय राठोड यांचा 63,000 मताधिक्याने विजय झाला होता. 4 वेळा आमदार, 2 वेळा विधान परिषदेचे सदस्य, विधान परिषदेचे उपसभापती, काँग्रेसला तेलंगणा राज्य जिंकून देणाऱ्या बलाढ्य अशा माणिकराव ठाकरे यांचा संजय राठोड यांनी पराभव केला. संजय राठोड यांनी अखेर फेरीपर्यंत निर्णायक आघाडी घेतल्याने व तालुक्याचे मतमोजणी सुरू असतानाच दिग्रस दारव्हा नेर येथे संजय राठोड यांच्या समर्थकांनी एक जल्लोष केला. यावेळी भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. हजारो कार्यकर्त्यांचा सहभाग होता. प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.